लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मी तुझा दोन दिवसात गेम करून टाकेन अशी धमकी सिडकोच्या विजयनगर भागात राहणाऱ्या चेतन आनंदा ठमके यानं मुख्य संशयित आरोपी पंकज आहेर याला दिली आणि याचमुळे पंकज यांना आरोपी आशिष भारद्वाज आणि प्रफुल्ल उर्फ सोनू विजय पाटील यांना सोबत घेत कट रचून ठमकेचा काटा काढल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या तिघांना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं बेड्या ठोकलेल्या आहेत. यामध्ये आणखीन एक आरोपी निष्पन्न झालेला असून त्याचाही पोलिसांकडून शोध घेतला जातोय. दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकलहरा रस्त्यावर चार दिवसांपूर्वी एका युवकाचा मृतदेह आढळून आलेला. या मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर चेतन ठमके असं मयताचं नाव समोर आलं. चेतन आणि पंकज हे दोघे मित्र, त्यांच्यामध्ये यापूर्वी वाद झालेला होता. या वादातूनच कुरापत काढत पंकजला चेतन यानं धमकावलेलं होतं. यामुळे पंकज याने त्याचा खून केल्याचं प्रथमदर्शनी तपासातून अद्यापपर्यंत समोर आलेलं आहे, अशी माहिती गुन्हे शाखा युनिट एकचे सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर यांनी दिली आहे. अंमलदार मुख्तार शेख, अप्पा पनवळ यांनी या खून प्रकरणातील फरारांची आपल्या गोपनीय नेटवर्कद्वारे माहिती काढली. हे दोघेही जण सातपूर भागात येणार असल्याची माहिती मिळालेली होती. त्यांनी तोडकर यांना माहिती कळवली. पथकानं सातपूर परिसरात सापळा रचला. या ठिकाणी पंकज आणि आशिष हे दोघे दुचाकीनं आले असता पोलिसांनी अगदी शिताफीनं त्यांना अटक केली. त्यांच्याकडून कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली देत आणखीन दोघा साथीदारांच्या मदतीनं चेतनचा खून केल्याचं सांगितलंय. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि कोयता देखील पोलिसांनी जप्त केलेला आहे. तर चेतन यास आरोपींनी दारू पाजून दुचाकीवरून निर्जन भाग असलेल्या एकलहरा रस्त्यावर मध्यरात्री नेलं. तेथे कोयत्यानं त्याच्यावर वार करून त्याचा क्रूरपणे खून करण्यात आला. त्यानंतर चौघे आरोपी फरार झाले. पूर्ववैमनस्यातून हा खून करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. मुख्य आरोपी पंकज याच्यावर यापूर्वीच हाणामारीचा गुन्हा दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तीन जणांना अटक करण्यात आलेली असून एका फरार संशयिताचा शोध घेतला जातोय. संजय परमार, nashik news, Nashik.